माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि नुसते उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक आढला जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी जर मन, मन, तो तो की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेड चा जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे मी म्हटलं प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे मी गेली इतकी सांगतोय की बाहेरून येणारे जे लोढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातनच रेल्वे कोलबडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे काय ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाही आहेत कोण येत आहे कोण जात आहे माहिती नाहीये नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात बोनरेल प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये बोनंदो आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का था टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबले का नाही थांबले म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत म्हणजे नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरत कोण काय करतंय काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळेजण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळ्या गुंतलेले आहेत शहर म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनलवरती त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढं लावणार का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचं हेच समजा झालंय सगळ्या गोष्टींमध्ये जर या शहरांच्या गोष्टी तुम्ही सगळी शहरामध्ये करा तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्त फोकस करा सरकारचं सर लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याच तुम्ही लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी गोष्टी फार मामुली आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललेलं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तु दुर्दैव आहे मला असं वाटतं वाट। केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्म वरती रोडची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष मी मध्ये प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा का प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघ बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेन मध्ये त्याच्यानंतर सगळे सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असत किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं हा घडला प्रवासी तक्रार करतात हे काय नव्याने हा टाउन निर्माण झालाय माहिती आहे रु त्यांचं का रेल्वे मंत्री बनवून काय करतात नाही आता हे सगळं आनंद येतात रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा राजीनामा दिलेला जावं तिकडे बघावं काय चाललंय ते अहो एकदा रेल्वे मुंबईच्या मध्ये प्रवास करून बघा कळेल एसी लोकल अहो कसे पाणसं घातील आगमध्ये म्हणून भरतील किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे काय ही नाही जितन बाहेर पडताय तिथनं आज जात आहेत सेशन वर जातोय आता जो अपघात झाला त्यावेळेस तिथं कार्य पण लवकर पोहोचत नाही मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावर ते आंदोलन झालं होतं त्या मध्ये सगळे होता आणि सगळं झालं होतं सगळ्या ठिकाणी हे माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात सकाळी घरी गेल्याच कारण माणसाची किंमत नाहीये हीच गोष्ट जर समजा जगात कुठे घडली असेल ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जगून येतात मग हे सगळे मंत्री संत्री जे जातात का ते काय नक्की घेऊन येतात तिकडचे रेल्वे तुम्ही आणू लाग बाकी विचार तरी आणा नहीं। स